बातमी आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्याची मतदार दोन दोन हजारामध्ये विकले गेले असं वादग्रस्त विधान आमदार संजय गायकवाड यांनी केलेलं आहे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा हे वादग्रस्त विधान केलंय बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आहेत त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय एक मत मला देऊ शकत नाही फक्त दारू मटन पैसे अरे दोन दोन हजारा दिखले गेले माझ्या दोन दोन हजार पाच हजार यायच्या अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला मला काहीच स्वार्थ त्याच्यामध्ये नाही आणि हे लोक भक्त म्हणतात संजय गायकवाडा पाडा कशा करता समजा मी पडलो असतो झाले असते प्रोजेक्ट सगळे होऊ शकले असते माझा चॅलेंज आहे एक खराबी रस्ता पडला आज एक त्या जयपूर गावाचे कनेक्ट मी चोवीस कोटी रुपयाची के कामं केली दोन वर्षात चोवीस कोटीची सगळा काळजा राहतो मागच्या पंचवीस वर्षात किती रुपयाची झाली वाचून दाखव यादी तुमचं ते बाजूचं साधं ते काय ना आपना? छत्तीस कोटी दहा मोत्रा मोतळा शर्ट किती आहे एकशे अठ्ठेचाळीस कोटी किती आहे एकशे बहात्तर कोटी आकडेवाडी पाहिली तर डोळे फिरतील आता बघा तुम्हाला काय काय तुम्ही तर परत फेट फेट केली तुमच्याबद्दल हा विशेष नाहीये स्मशानभूमी सौंदर्यकरण पाच लाख हयमार्ट तीन लाख बचत भवन दहा लाख पुन्हा बचत भवन पंधरा लाख देवी मंदिर वीस लाख शेत पाधा रस्ते दोन अठ्ठेचाळीस लाख मंजूर केले पण तुम्ही केले नाही जयपूरचा जयपूर दामोगर देशमुख दोनशे पंचवीस लक्ष रस्ता